मी माझ्या BAच्या वर्गात चित्त हरवून वर्गाच्या बाहेर पाहत बसलो होतो. आमचे प्राध्यापक फळ्यावर रेघाटा ओढून मुलांना काहीतरी समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण माझा त्यांच्याकडे लक्षच नव्हता. मला असा हरवलेला पाहून माझा मित्र निखिल मला म्हणाला, काय रे माधवा, काय झालं? आज तुझं वर्गात लक्ष नाही आहे. माझा त्याच्याकडे सुद्धा लक्ष नव्हतं. मग त्याने मला हाताने हलवलं. काय रे, काय विचारतोय मी? लक्ष कुठे आहे तुझं? अरे निकू, एक प्रॉब्लेम झाला आहे, मी म्हणालो. हो, त्याचं नाव निखिलच आहे, पण आम्ही त्याला निकू म्हणून आवाज देतो. काय झालं आता परत? रेवाचं आणि तुझं भांडण झालं आहे का? आमची चर्चा चालूच होती. तेवढ्यात वेगात एक खडू आमच्या दिशेने आला आणि तो नेमका माझ्या गालावर बसला. कदाचित आमच्या प्राध्यापकांना आमची कुजबूज सहन झाली नसेल. त्यांनी निकूला आणि मला दोघांनाही बाहेरचा रस्ता दाखवला. थोडक्यात आम्हाला वर्गातून हाकलून लावलं.
चल आपण रेवाला शोधूया, मी समजावतो तिला. नाही आले ती आज कॉलेजला. माझं सर्वीकडे शोधून झालंय तिला. हे बघ, सकाळपासून तिला किती कॉल केले, पण तिनं कॉलचा उत्तर देत आहे नाही मॅसेजचा. चल आपण तिच्या घरी जाऊ.
आम्ही एक मिनिटही वाया न घालवता बाप्पाचा आशीर्वाद घेऊन निघालो. निकू बाईक चालवत होता. मी मागे बसून त्याला रस्ता सांगत होतो. आता कोणत्या बाजूला वळव? निकूने विचारलं. इथून उजवीकडे टाक आणि दुसरी बिल्डिंगच आहे बघ, श्री कृपा अपार्टमेंट नावाची, तिथे थांबव. आम्ही बिल्डिंग खाली पोचलो. मी उतरलो आणि सरळ बिल्डिंगमध्ये जाऊ लागलो. तेवढ्यात निकूने आवाज दिला, अरे थांब, मी पण आलो, गाडी तरी पार्क करू दे. निकू आला. आम्ही लिफ्टमध्ये आलो आणि मी दुसऱ्या फ्लोअरचं बटन दाबला. अरे ही बिल्डिंग तर पूर्वीपेक्षा भारीच आहे रे, रेवा इकडे कधी शिफ्ट झाली? निकू म्हणाला. ते महत्त्वाचं आहे का आता? मी पळत तिच्या रूमसमोर पोचलो. निकूसुद्धा माझ्या मागे धावत आला. दार बंद होता. मी बेल वाजवली. दार खोलायला कोणच नाही आलं. नाही आतून कोणी आवाज दिला. मी जोरजोरात बेल वाजवू लागलो. शेवटला त्यांच्या शेजारच्या काकी बाहेर आल्या. काय रे पोरांनो, कशाला बेलवर ढोल वाजवताय? कोण पाहिजे तुम्हाला? दिसत नाही दाराला कुलूप लावलंय ते? शेजारच्या काकी रागात बोलल्या. मी दाराला कुलूप पाहून निराश झालो आणि काकूने विचारलं, कुठे गेलेत हे सर्व? तुम्हाला काय माहीत आहे का? आम्ही रेवाचे कॉलेजचे मित्र. आज ती कॉलेजला नाही आली म्हणून आम्ही तिला पाहायला आलो. ते सर्व गणपतीसाठी गावाला गेलेत. आता डायरेक्ट 6 दिवसांनी येतील. जात आहे इथून, 6 दिवसांनी परत या, असं म्हणून काकूने आमच्या नाकावर दार लावून घेतला. आम्ही तिथून निघालो. तेवढ्यात मला आईचा फोन आला. मी फोन उचलून म्हणालो, हॅलो, हा बोल आई. सुटलास का रे कॉलेजमधून? आपली गावाला जायची तिकीट घेतलीस ना? आणि ये लवकर घरी, आपली 7ची ट्रेन आहे. तुला अजून पॅकिंग वगैरे करायची आहे. तसे मी सर्व घेतलं आहे, तरीसुद्धा तुला काय हवं असेल तर तू येऊन बघ. चल ठेवते, ये लवकर.
या सर्व गडबडीत मी स्टेशनवरून तिकीट घ्यायचेच विसरलो होतो. मी 2 आठवड्याआधीच रिझर्वेशन करून ठेवलं होतं. फक्त त्याची प्रिंट घ्यायला जायचं होतं. काय बोलत होत्या रे काकी? निकूने विचारलं. अरे आई तिकीट घेऊन यायला बोलली. आम्ही आज गावाला जाणार आहोत ना, त्याच्यामुळे. तुला बोललो होतो ना मी कालच. चल आपण तिकीट घेऊन येऊयात. आम्ही तिथूनसुद्धा निराशा हाती घेऊन निघालो. मला ज्या गोष्टीची भीती होती तेच झालं. आता मी सुद्धा गावाला जाणार, म्हणजे आमची भेट डायरेक्ट 6 दिवसानंतरच. गावी जायच्या आधी तिला भेटून गेलो असतो म्हणजे मलासुद्धा बरं वाटलं असतं. आता ती कधी भेटेल मला? आधीच ती माझ्यावर उठली आणि आता भेटसुद्धा नाही. आम्ही रेल्वे स्टेशनवर पोचलो. साहेब, मी काही दिवसापूर्वी रिझर्वेशन केलं होतं, त्याची प्रिंट हवी होती. हे घ्या नंबर. मी रेल्वे अधिकाऱ्याला बोललो. अधिकारी माझा फोन हातात घेऊन नंबर पाहू लागला. माझा फोन माघारी दिला आणि टाईपरायटरची बटणं दाबू लागला. तिकीट घेऊन मी घरी जायला निघालो. सर, आता कुठे जायचं? निकूने मला विचारलं. दे मी चालवतो गाडी, असं म्हणून तिकीट त्याच्याकडे दिली आणि मी गाडी चालवू लागलो. संध्याकाळी मला स्टेशनवर सोडायला येशील ना? मी म्हणालो. मला कॉल कर, मी येतो, निकू म्हणाला. ठीक आहे. गाडी माझ्या घराच्या दिशेने जाऊ लागली. माझे रेवाला कॉल करायचे प्रयत्न चालूच होते, पण फोन not reachable लागत होता. गाडी माझ्या घराजवळ पोचली. मी गाडीवरून खाली उतरलो आणि निखिलशी काहीच न बोलता माझ्या तंद्रीत घरचा रस्ता पकडला. तो सुद्धा काहीच न बोलता निघून गेला. त्याला माझी परिस्थिती माहीत होती. मी घरात आलो, बॅग बाजूला ठेवली आणि सोफ्यावर आडवा झालो. काय रे, तिकीट आणलीस ना? आईनं मला विचारलं. मी खिशे तपासू लागलो. माझ्या खिशात तिकीटं नव्हती. मी पळत बॅग चेक करू लागलो, पण बॅगेतसुद्धा तिकीटं नव्हती. अरे नक्की घेऊन आलास ना तिकीटं, मग कुठे ठेवलीस? आई रागात म्हणाली. सर्वीकडे शोधूनसुद्धा तिकीटं सापडत नव्हती. मी खूप टेन्शनमध्ये आलो. आई मला ओरडू लागली. कुठे असतील तिकीटं? जाणून घेण्यासाठी पहा पुढचा भाग.